शिवसेना प्रमुखांनी जो मूलमंत्र दिला, 80% समाजकारण आणि 20% जर राजकारण लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या कामासाठी, तर त्या हिशोबाने मी काम करतो. म्हणूनच मी वयाच्या 18व्या वर्षी इथे पाण्याच्या आंदोलनासाठी, लोकांना पाणी भेटावं यासाठी आंदोलन केलं. त्यामध्ये माझा तुरुंगवास झाला. नगरसेवक जे आहेत हे नेतागिरीचं पद नसून एक सेवेचं पद आहे आणि त्या माध्यमातून मी आपल्या कार्यालयात 20,000 RT-PCR test स्वतः उपस्थित राहून केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं काम हे संपूर्ण येथील जनतेला माहिती आहे, लोकांना माहिती आहे. मी लोकांचे फोन उचलतो, लोकांसाठी धावतो, लोकांसाठी कार्य करतो.
ETNewsNetwork, हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
नमस्कार, मी किशोरकुमेरिया, शिवसेना उद्धवबाळासाहेबठाकरे या पक्षाचा चुनावचिन्ह मशाल, शिवसेनेचा एकनिष्ठ उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 28 ड येथे उमेदवार म्हणून उभा आहे. मी वयाच्या 16व्या वर्षापासनं या संपूर्ण दिघोरी व रमणा मारुती परिसरामध्ये आतापर्यंत लोकांची सेवा करत आलेलो आहे आणि त्याच आधारावर लोक माझ्यावर या ठिकाणी माझ्या कामावर विश्वास करतात, मला प्रेम करतात आणि लोकांच्या सहकार्याच्या माध्यमातून या परिसरामध्ये मूलभूत सुविधा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून पूर्ण मला विश्वास आहे की या ठिकाणी लोक त्या कामाच्या आधारावर कोरोना काळामध्ये मी केलेलं काम आहे. माझ्या जनसंपर्क कार्यालयात स्वतः मी उपस्थित राहून 20,000 RT-PCR test केलेले आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्यामुळे लोक मला अमूल्य मत, आपला आशीर्वाद देतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
भाऊ, तुम्ही वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणाच्या मैदानामध्ये उतरले आहात आणि 18व्या वर्षी तुम्हाला तुरुंगवासही भोगावा लागला आणि एवढंच नाही तर त्याच्यानंतरही तुम्ही प्रगती करत गेले आणि कार्यकारी महापौर पद तुम्ही भूषवले आणि त्यानंतर प्रभागातील प्रत्येक समस्येची तुम्हाला सखोल जाण आहे आणि एकूणच समाजकारणाविषयी राजकारण तुम्हाला प्रदीर्घ अनुभव आहे. तर तुम्ही आता निवडणुकीत उभे आहात, तर तुम्ही जनतेच्या समस्या कशा प्रकारे सोडवणार, त्याचं समाधान कसं करणार तुम्ही?
मूळ म्हणजे मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन मी शिवसेनेचा शिवसैनिक झालो आणि शिवसेना प्रमुखांनी जो मूलमंत्र दिला, 80% समाजकारण आणि 20% जर राजकारण लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या कामासाठी, तर त्या हिशोबाने मी काम करतो. म्हणूनच मी वयाच्या 18व्या वर्षी इथे पाण्याच्या आंदोलनासाठी, लोकांना पाणी भेटावं यासाठी आंदोलन केलं, त्यामध्ये माझा तुरुंगवास झाला. आणि त्याच पद्धतीने मी दरवेळेस ज्या ज्या लोकांना जशा जशा प्रकारे मी समाजकारण शिवसेना प्रमुखांच्या विचाराने करू शकतो ते करत आलो आहे. त्यानंतर मी माझ्या कार्यालयात स्वतः उपस्थित राहून लोकांना रोज काही गरज पडत नाही, पण जेव्हा गरज पडली तेव्हाच नगरसेवकाचं सेवक म्हणून काम करणं हे त्याचं कर्तव्य असतं, त्याची जबाबदारी असतं. कारण नगरसेवक हे पद सगळ्यात महत्त्वाचं आहे. नगरसेवक जे आहेत हे नेतागिरीचं पद नसून एक सेवकचं पद आहे आणि त्या माध्यमातून मी आपल्या कार्यालयात 20,000 RT-PCR test स्वतः उपस्थित राहून केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं काम हे संपूर्ण येथील जनतेला माहिती आहे, लोकांना माहिती आहे. मी लोकांचे फोन उचलतो, लोकांसाठी धावतो, लोकांसाठी कार्य करतो. आतापर्यंत मी सगळं केलेलं आहे. त्यानंतर सॅनिटायझरनी कोरोना मरत नाही, तो दहशतीचा काळ होता, लोक घाबरत होते. मी स्वखर्चाने स्वतः ट्रॅक्टरद्वारे स्वतः ट्रॅक्टर चालवून सॅनिटायझर देखील केलेला आहे. लोकांची भीती त्या माध्यमातून काढलेली आहे. अशा प्रकारचं काम मी करतो आणि म्हणून लोक माझ्यावर विश्वास करतात, मला सहकार्य करतात आणि अतिशय प्रेम करतात आणि मला मताद्वारे आशीर्वाद देतात.
किशोर भाऊ, तुम्ही निवडून आल्यानंतर या प्रभागात काही समस्या प्रलंबित असतील तर अशा कोणत्या समस्यांना तुम्ही प्राधान्य द्याल?
मूलभूत सुविधा लोकांच्या सहकार्यातून, लोकांना सोबत घेऊन आंदोलन करून, निवेदनं देऊन आम्ही या मूलभूत सुविधा पोहोचवण्याचं काम जवळपास या ठिकाणी आमच्या लोकांच्या सहकार्यातून झालेलं आहे. या भागात एक दिघोरी परिसरामध्ये एक आरोग्याच्या दृष्टीने तिथे जागा नाही, पण तिथे एक चांगलं गार्डन या ठिकाणी महानगरपालिकेचे इथे दवाखाने आहेत, पण एक मोठा हॉस्पिटल. आणि त्यानंतर आता सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे हा रोजगाराचा प्रश्न आहे. हे जरी महानगरपालिकेत आणि नगरसेवकामध्ये येत नसलं तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी विविध 12ही महिने कॅम्प जे शासनाच्या योजनेचे आहेत ते लोकांसाठी आम्ही कॅम्प चालवत असतो. ते आम्ही या निवडणुकीनंतर लोकांसाठी जे सबसिडी प्रोजेक्ट्स आहेत, जे व्यवसायासाठी लोन मिळतात शासकीय, ते सगळे कॅम्प्स आम्ही राबवणार आहोत.
ETNewsNetwork हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
माझ्या या जनसंपर्क कार्यालयामध्ये 12ही महिने जे शासनाच्या योजना असतात ते आम्ही काम करत असतो. या ठिकाणी आयुष्यमान कार्डची योजना आली, आम्ही 12,000 या ठिकाणी केले. दिव्यांग लोकांसाठी जे पोर्टल योजना गव्हर्नमेंटनी काढली, जेव्हा महानगरपालिकेने केली तर 70 नोंदणी केली आणि आम्ही जेव्हा नोंदणीचा कार्यक्रम शिबिराचं आयोजन केलं तर 370 आम्ही ते केले. असे कुठलीही योजना असो त्या प्रकारची योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझी जे माणुसकी फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून करत असतो. म्हणजे एका वाक्यात जनता आणि प्रशासन याचा मधातलं कॉर्डिनेशनचं काम, त्या शासकीय योजना आम्ही मिळवून देण्याचं काम करत असतो. आता त्याच पद्धतीने एक महाराष्ट्र शासन म्हणजे जे आमदाराच्या अखत्यारीतलं जे काम येतं, जे रोजगार आहेत त्यांच्या वेगळ्या पॉलिसीत आणि कॉर्पोरेशनच्या वेगळ्या पॉलिसी आहेत, त्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि ते पुढेही करत राहणार.
शेवटी प्रभागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
आपण जनतेने या ठिकाणी तर माझ्यावर विश्वास आणि प्रेम दाखवलेला आहे. येत्या 15 जानेवारीला माझ्या मशाल चिन्हावर ते आपल्या मताद्वारे मला आशीर्वाद देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. सर्व मतदारांनी योग्य उमेदवारालाच मतदान करावं आणि ज्या प्रकारे मला विश्वास माझ्यावर आहे त्याचप्रमाणे मी निवडून आल्यावर नेता नाही समजून सेवक समजून आपले कर्तव्य म्हणून आणि जबाबदारी म्हणून काम करत असतो त्याच पद्धतीने, आणि लोकहित हाच माझा संकल्प आहे, त्याच पद्धतीने मी काम करत असतो. आणि खऱ्याला खरं म्हणणे आणि खोट्याला खोटं म्हणणे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारावर जे समाजकार्य करणे त्या पद्धतीने काम करत असतो. मला पूर्ण विश्वास आहे की येत्या 15 जानेवारीला लोक आपल्या अमूल्य मताद्वारे मला आशीर्वाद देतील आणि पुन्हा जो विश्वास आहे तो विश्वास पूर्ण माझ्यावर आहे असा मला पूर्ण विश्वास आहे आणि मला निवडून देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद.